इला.
इला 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 इला. पाऊस लगेच येईल. सुप्रभात मंडळी. तर आज आम्ही आजपासून तरोलाक सुरुवात करतो असो. तर मी चालले, मी पाटी थडे तुमका दिसतात ते बघा, ते तिकडे अहो आमचे तरो काढतात आणि मी चालले तयारी करून चाय नाश्ता घेतले त्यांच्यासाठी. सुरुवातीने गेल्या नाही आणि मग ती दीर आणि वहिनी एक येऊची आज जाऊ बाई, तर ती इल्यानंतर बाकीचे सगळा पटपट काम होईल. तर चला जाऊया पहिल्यांदा आधी शेतावर. अरे पाट आणू विसरले मी, तुमचं टेबल बघले आणि लक्षात दिला. टेबलावर ना नाही जमाचा, टेबल उंच जातालो, पाटारनच बरोबर बसान काढूक गाव तुला. हात धुतालात खंय पाणी बघा खंय हा साठला तर ते काकीच्या पाटात पुढे पाणी चटणी सगळी वाकडी झाली. अरे रे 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 रे, दमला येतात मग ना आता माणसा. बरोबर मी टायमार इलेला असे बघा, ट्रॅक्टर इलो आमचं. <laughs> तर भाऊजी इले ट्रॅक्टर घेऊन आणि वहिनी पण येत मागणं पटापट. मी सुरुवात करते काढू. काय असा शूटिंग शूटिंग करूची असता, दाखवचा असता सगळा, पण त्याच्यावर कामही करूचा असता, त्याच्यामुळे थोडा थोडा मध्ये शूटिंग करायचं, फोन ठेवायचं आणि मग परत कामाला लागायचं. तर होय होते थांबा. तर मंडळी त्या दिवशी मी हे लावलेलं आहे कणगी, आठवत असत तुमका, ती बघा मस्त झाली आता. वेली त्याचे बरे येईल मस्तपैकी. आणि हो भोपळो हा एक रुदलो हा तो का बरे बऱ्यापैकी वेल गेली नाही हो, मोठी मस्त झाला. हे आमच्या सासरे बुवांची लागवड असं ते त्यांनी घेऊन येऊन काय काय एक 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 लावल्या नाही. अरे ह्याची पण वेल दिसता बघा, चवळीची, वालीची आणि पण परत भोपळ्याची. तर मंडळी तुम्ही बघू शकता सध्या सध्या पाऊस नाही असा अजिबात, इतक्यात पण बघा कडक ऊन आहे एकदम. त्याच्यामुळे काय आला चिखल करूक पाणी नाही. काय काय जणांनी नुसतं नाचणं लावतो तसंच तरव लावले नाही. तर आम्ही काय केलो, आमका जरा सोय ह्या पाण्याची पाईप दिसता पाठी बघा, तर आता पाणी घेतलो आणि चिखल करतलो. त्याच्यामुळे पावसाक असाच गाराणा की बाबा ये बाबा आता मधी नको तेव्हा लागलो आणि आता होयो तेव्हा नाही असा. तर बघूया येता काय नक्की केलं नाही मग चालू का थोडे हे पोतल्यावर चालू करतात म्हणून सांगले नाही.
मध्ये काही सुटलो नाही मा बघा.
होय होय.
सुटलो हा.
होय.
हा, जावा.
हा हा, इला.
इला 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 इला.
इला रे, चल बस झाला.
पाऊस नाही म्हणावतास ना तो बघा, आम्ही तो लावतो म्हणून पाऊस लगेच येतो. तर मंडळी, अपेक्षेप्रमाणे पाऊस इलेला हा आणि आता आम्ही चाललो लाव. हे बघा, हे आणि पुढे गेले हत. अं, जेवलो काय तर दाखव काय शुद्ध रवली नाही, कारण आमका लायसर तर काडीसरच वाजले अडीच. इलो बाका बाका जेवलो, भुकेक पोटात पडलेली आग. अं, जेवलो काय तर सांगते, काळ्या वाटाण्याचा सांबारा होता, बटाट्याची भाजी आणि सकाळी केलेले डोसे बघला असाल तुम्ही. तर चला आता जाऊया, पहिला आधी लावूया, पाऊस मस्त इलेलो हा. चला. अरे, आम्ही काळी चाय पिनो नाही.
काकी, चाय ओतले, चल. अर्णव, चहा दे काकाला.
तो अजून इथं ठेवा.
चे- खारी दे अर्णव ती. पाऊस येता बरा नाही, चाय घे लवकर.
मधुरा.
या या लवकर या, पाऊस येता. जा, चाय घेता ती.
कधीच.
<laughs> खारी घे, खारी घे ती.
काकी.
झाला? होय, पाच वाजले.
ए, ए,
झाला. मला दे चहा. खारी घेते असे काय अर्णव, खारी देती.
तर मंडळी, फायनली आमचं तरव लावून संपलेलं. एकाच दिवसाचं तरव असतं आमचं, फार काय मोठी शेती नाही, पाचच कोपरे असतात आणि सकाळी काढून संध्याकाळी लावून आम्ही तो पूर्ण केलं. जवळजवळ सात वाजून गेलेले सगळ्या होईपर्यंत. आणि पाऊस मस्तपैकी इलेलो, अपेक्षित नव्हतो, पण बरा झाला आम्ही तरव लावलो पावसाला. दुसरी गोष्ट की खराच शेतकऱ्यांचा कौतुक. आम्ही एक दिवस दोन दिवस कामा करतो तर आमचा एवढा दमल्यासारखा होता, झेंगा गळ्यात येतो मालवणीत सांगायचं तर. पण जी लोक काय काय जणांचे आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस लावणी चालतात, त्यांचा बरोबर बाबा कौतुक, एवढं काम करतात ते. तर खऱ्या अर्थान शेतकरी आपलं पोशिंदा हा म्हणतात तो खरी गोष्ट. तर असो, असं दिवस असं संपलेलो हा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत शुभरात्री.